हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipes तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज ना आपण नो onion आणि नो garlic अशी आपण तुरिया, हे तुरईची सब्जी बनवणार आहोत. ही तुरई आहे, या तुरईची आपल्याला ही सब्जी बनवायची आहे. तर मी आधी काय केलं, तुरईला स्वच्छ धुवून घेतली आणि जी स्किन असते ना ती काढून घेतली. ही बघा, पण ही फेकून द्यायची नाही. याला काय करायचं, ह्याची चटणी बनवायची आणि ह्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेल, तुम्ही तिथे नक्की चेक करा. ह्याची चटणी खूपच टेस्टी लागते आणि ह्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम आणि मिनरल्स वगैरे असतात, न्यूट्रिशन असते, त्यामुळे साल कधी फेकायचं नाही. आणि त्याचे हे असे मी पीसेस करून घेतले आहेत. तर आधी आपण हे साईडला ठेवूया आणि आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे. पेस्ट म्हणजे फाईन पेस्ट नाही बनवायची, साधारण भरड करायचं आहे, दरदरा पेस्ट करायची आहे. तर त्याच्यासाठी मी हे खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे हातात मावते ना हँडफुल तेवढं खोबरं घेतलेलं आहे. हे 1 ते 2 चमचे मी शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही भाजलेले पण शेंगदाणे घेऊ शकता, मी कच्चे घेतलेले आहे. अर्धा चमचा मी तीळ घेतलेला आहे, 1 ते 2 इंच मी आलं घेतलेलं आहे, एक मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला हे कोथिंबीर घेतलेली आहे. त्याला कोथिंबीरची मी हे देठ असते ना ते मी यूज केलेलं आहे, त्याच्याने टेस्ट खूप छान लागते. तर आता आपण हे मिक्सरमध्ये ॲड करूया, कोथिंबीर पण आपण ॲड करूया आणि हे दरदरा पिसून घ्यायचं आहे, दरदरा वाटून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. तर हे बघा, हे मी अशी दरदरा अशी मी हे भरड करून घेतलेलं आहे, एकदम फाईन पेस्ट नाही करायची. तर हे आता मी सध्या साईडला ठेवते आणि आपल्याला एक साधी दुसरी पेस्ट करून घ्यायची मसाल्याची. तर मी आपले थोडेसे मसाले मी घेतले आहेत, त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड केलेली आहे. पण तुम्हाला जर जास्त तिखट झणझणीत आवडत असेल तर तुम्ही मसाले जास्त ॲड करू शकता. अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, एक छोटा चमचा मी हे काश्मीरी रेड चिली पावडर घेतली. पाणी ॲड करून मसाल्याची पेस्ट करून घेऊया आपण, म्हणजे काय मसाले आपले तेलामध्ये जळणार नाहीत. हे बघा, अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. आता मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे, 1-2 चमचे तेल गरम करत ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये आपण जिरं ॲड करूया आणि थोडंसं आपण हिंग ॲड करायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये Torai ॲड केलेली आहे. छान असं आपण ढवळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला लसूण खात असाल तर तुम्हाला लसूण हवं असेल तर आपण जिरा जेव्हा ॲड केलं ना तर जिऱ्याबरोबर ठेचलेला लसूण ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. झाकण ठेवूया आणि तुरई थोडी हलकीशी नरम होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे 1 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूण पण ॲड करू शकता, पण उन्हाळ्यामध्ये जर टिफिनमध्ये जर ही सब्जी न्यायची असेल तर कांदा लसूण ॲड केलं असेल, टाकलं असेल आपल्याला आपण, तर दुपारपर्यंत ही भाजी खराब होऊ शकते, त्याला वास येऊ शकतो. म्हणून आपण ही कांदा लसूण शिवाय भाजी बनवणार आहोत. टिफिनसाठी बेस्ट आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण झाकण उघडून बघूया. आणि तुरईला शिजायला जास्त वेळ नाही लागत. तुम्हाला बटाटा आवडत असेल ना तर तुरईबरोबर एक बटाटा पण त्याची सालं काढून तुम्ही ॲड करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये ना स्वादाप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. मिठाने ना पाणी सुटतं आणि आपली तुरई छान अशी पटकन शिजून निघेल. आता जी आपण ही पेस्ट केली आहे ना लिक्विड, ती आपण ॲड करूया, मसाल्याची पेस्ट. परत झाकण ठेवून आपण आणखी 1 मिनिट शिजवून घेऊया. 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, भाजी छान शिजलेली आहे. आता आपण ही जी पेस्ट केली आहे ना खोबरं, मिरची आणि शेंगदाणे, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याचबरोबर हे एक टोमॅटो मी कापून घेतलेला आहे बारीक, तो आपण ॲड करूया आणि झाकण ठेवूया. आणखी 1 मिनिट शिजवून घ्यायची आहे. आपण थोडंसं कोथिंबीर आपण गार्निश करूया. तर फ्रेंड्स, ही बघा छान मस्त चमचमीत अशी बिना कांदा आणि बिना लसणाची ही आपली छान अशी तुरियाची सब्जी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, खूपच भारी लागते, टिफिनसाठी बेस्ट आहे. दुपारपर्यंत अजिबात खराब होणार नाही, कारण आपण सकाळी टिफिनमध्ये सब्जी बनवतो आणि दुपारी आपण टिफिन खातो. तर हे जर तुम्ही हे कांदा लसूण शिवाय बनवली तर छान अशी दुपारपर्यंत छान राहते, जराही वास येत नाही, जराही खराब होत नाही आणि एकदम सुकी पण नाही आहे. टोमॅटो वगैरे ॲड केलेला आहे त्याच्यामुळे छान अशी खायला छान लागते, सुकी सुकी लागत नाही एकदम. तर तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा, ही भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर रेसिपी आवडली तर Nutan's recipesला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असं छान छान रेसिपीज लवकरात लवकर बघायला मिळतील. तर आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.